नमस्कार, मी Dr. Rekhaa Kale. माझ्या अनेक व्यवसाय उद्योगांमधलं सक्षमा ही एक NGO जी महिला उद्योजिकांकरता किंवा महिलांच्या सक्षमीकरणाकरता कार्यरत असते आणि याच सक्षमाचा एक उपक्रम ह्या नात्याने महिला उद्योजिकांच्या उद्योगाला पंख मिळावे यासाठी सक्षमाची ब्रँड अँबॅसेडर मृणालिनी जांभळे हिच्याबरोबर आम्ही तुमच्याकरता एक अत्यंत तुमच्या फायद्याचा उपक्रम घेऊन आलेलो आहोत. मृणालिनी जांभळे ही गेली 20 वर्ष अभिनय क्षेत्रामध्ये यशस्वीपणे कार्यरत आहे आणि आता तिची सक्षमा बरोबर हात मिळवणी झालेली आहे, तेव्हा ती तुम्हाला कशा पद्धतीने मदत करणार आहे हे मृणालिनीकडूनच समजून घ्या. Welcome.
नमस्कार, मी मृणालिनी जांभळे. मी एक कलाकार आहे आणि गेली 20 वर्ष मी अभिनय क्षेत्रात काम करते. अभिनय क्षेत्रात म्हणजे मी सिरियल्स करते, मराठी चित्रपट आणि नाटकांमधूनही मी भूमिका केलेल्या आहेत. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ही तर एक कलाकार आहे, मग ही ते सक्षमामध्ये काय करते? तर त्याचं झालं असं, रेखाताई त्यांची आणि माझी भेट काही महिन्यांपूर्वी झाली. तेव्हा त्यांनी मला सक्षमाबद्दल खूप चांगली माहिती सांगितली आणि ना मला खूप आवडलं की मलाही असं आतून वाटायला लागलं की मलाही याच्यामध्ये काहीतरी करायला नक्कीच आवडेल. तेव्हा मी रेखाताईंना सांगितलं की मी काय करू शकते हे मला तुम्ही सांगा, पण मला सक्षमा जॉईन करायचंय. तेव्हा रेखाताईंनी मला हा उपक्रम सांगितला की तू एक आर्टिस्ट आहे तर तू लोकांचे इंटरव्ह्यू घेऊ शकते आणि मलाही हे खूप छान वाटलं म्हणून मी लगेच तयार झाले.
आता या मुलाखतींमध्ये तुम्ही तुमचा व्यवसाय कसा सुरू केला इथपासून तुमची उत्पादनं काय किंवा तुमच्या सेवा काय, याचबरोबर तुमच्या उत्पादनांची चित्र किंवा छोटे व्हिडिओज, तुमच्या ग्राहकांच्या प्रतिक्रिया म्हणजे बाईट्स, हे सगळं या सगळ्या व्हिडिओमध्ये वेळोवेळी दाखवत आम्ही तुमचा व्यावसायिक प्रवास या मुलाखतीद्वारे समाजासमोर आणणार आहोत. आणि त्याचबरोबर तुमच्या व्यवसाय वाढवण्याबद्दलची जी स्वप्न आहेत ती स्वप्न लोकांपर्यंत पोचवण्याकरता किंवा ती स्वप्न साकारण्याकरता तुम्हाला कशा प्रकारची मदत अपेक्षित आहे याच्याबद्दलही जाणून घेणार आहोत. आणि ह्याच्यासाठी तुम्हाला बोलतं करत तुम्हाला तुमच्या व्यवसायाला पंख लावायला मदत करण्यासाठी मृणालिनी तुमच्या भेटीला येते आहे.
मग तुमचा तो कुठल्याही प्रकारचा व्यवसाय असू दे, मग तो पोळी भाजी केंद्र असू दे, डॉक्टर असू दे, वकील असू दे, ब्युटिशियन असू दे, पेडिट्रिशियन असू दे, कुठल्याही प्रकारचा छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत कुठल्याही प्रकारचा व्यवसाय असू दे, त्याची आम्ही प्रसिद्धी नक्कीच करू.
येस. याच्याच बरोबर काही जणांची ब्युटिक्स असतात, म्हणजे रेडीमेड गार्मेंट्स बनवणं असतं, काही इंटिरियर डिझायनर्स आहेत, त्याच्याबरोबर काही रिअल इस्टेटमध्ये काम करणाऱ्या महिला आहेत, काही चार्टर्ड अकाउंटंट्स आहेत, नंतर काही हीलर्स आहेत, मसाज पार्लर आहे.
काही मसाज पार्लर सुद्धा आहेत, ते सुद्धा आहेत, किंवा घरी बसून फुलं बनवणं किंवा अँटिक पीस बनवणं, मेणबत्ती, साबण, परफ्यूम हे सुद्धा व्यवसाय याच्यामध्ये समाविष्ट आहेत.
हो, येस येस. नंतर आणखीन काही गोष्टी म्हणजे लहान बाळांना आणि आईला मसाज करणं, त्याची सेवा देणं, या प्रकारचेही व्यवसाय करतात, ज्वेलरी मेकिंग आहे.
ज्वेलरी मेकिंग आहे. हो.
असे अनेक व्यवसाय, अगदी पर्स बनवणं, शूज बनवणं, या सगळ्या गोष्टी बनवणाऱ्या महिला उद्योजिका.
आणि हे प्रमोशन आम्ही इन्स्टा आणि फेसबुक वरती सुद्धा करणार आहोत, त्याच्यामुळे जास्तीत जास्त ग्राहकांपर्यंत तुम्ही पोहोचू शकता.
येस. ही मुलाखत घेतली जाईल, ही मुलाखत प्रसारित होईल मी सक्षमा मध्ये, सक्षमा ह्या आपल्या चॅनलवर, पण ते फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर, नंतर लिंक्डइन, युट्यूबवर असणारच आहे.
यूट्यूब.
याशिवाय या सगळीकडे जाईल. व्हॉट्सॲपचा आपला सक्षमा हा चॅनल आहे त्याच्यावर येईल आणि व्हॉट्सॲपच्या आपल्या अनेक ग्रुप्समध्ये दाखवली जाईल. आणि तुम्ही स्वतः तुमच्या इंटरव्ह्यूची लिंक वारंवार तुमच्या स्टेटसवर ठेवूनही तुमच्या लोकांना तुमची माहिती पोचवू शकाल. आणि विचार करा, जेव्हा सक्षमाची ब्रँड अँबॅसेडर तुमचा इंटरव्ह्यू घेतेय, किती मोठी गोष्ट आहे. जेव्हा तुमचा इंटरव्ह्यू प्रसारित होईल त्यावेळेला तुमचा नाव, तुमचे कॉन्टॅक्ट डिटेल्स, तुमचा प्रोफेशनल ॲड्रेस, या सगळ्या गोष्टी त्या इंटरव्ह्यूच्या खाली स्क्रोल होणार आहे. म्हणजे लोकांना तुमच्यापर्यंत पोहोचणं हे अगदी छान आणि सोपं जाणार आहे.
तर याच्यामुळे मला असं वाटतं की जर तुमची मनापासून इच्छा असेल की होय, मला माझा व्यवसाय वाढवायचा आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचायचा आहे आणि मी आज यशस्वी आहे पण मला उद्या अजून यशस्वी व्हायचंय, तर तुम्ही नक्कीच वेळ घालवणार नाही. खाली दिसणाऱ्या नंबरवर फोन करून किंवा व्हॉट्सॲप मेसेज पाठवून तुम्ही लगेच संपर्क कराल आणि तुमच्या मुलाखती करताची वेळ निश्चित करून घ्या.
नक्कीच त्वरा करा.
Yes, thank you. आणि लवकरच भेटू तुमच्या मुलाखतीमध्ये. नमस्कार.
नमस्कार.